सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील आज दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊ वीस एप्रिल दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोन हजार एकशे त्रेपन्न क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे आठशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर कराड या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती नव्याण्णव क्विंटल. कराड या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे धुळे. धुळे या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती एक हजार दोनशे सहासष्ट क्विंटल. धुळे या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे दहा रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पेन या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती दोनशे पंचावन्न क्विंटल. पेन या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती तेवीस क्विंटल. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे येवला. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार क्विंटल. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पंचवीस रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार चारशे चौदा रुपये. यानंतर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाच हजार सातशे सहासष्ट क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नागपूर. नागपूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती एक हजार दोनशे चाळीस क्विंटल. नागपूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे पंचवीस रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती तीनशे बेचाळीस क्विंटल. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सातशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा.
मंगळवेढा या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती सत्तावीस क्विंटल. मंगळवेढा या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार एकशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर नागपूर या बाजार समितीमध्ये पांढरा कांदा आवक होती एक हजार क्विंटल. नागपूर या बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे येवला अंदरसूल. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार क्विंटल. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यानंतर lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती अकरा हजार आठशे क्विंटल. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल.